नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की गणेशाला मोदक का आवडतात याच्या मागील कहाणी. भगवान गणेश गणेशाला मोदक का आवडतात? पद्म पुराणातील ही कथा खूप मनोरंजक आहे. भगवान गणेश हे देवतांमध्ये पहिले पूजनीय मानले जाते, म्हणजे सर्व देवांसमोर त्यांची पूजा केली जाते. पद्मपुराण भगवान गणेश आणि मोदक यांच्याशी संबंधित एक मनोरंजक कथेचे वर्णन केले आहे. पुराणानुसार देवतांमध्ये गणेशाची पूजा केली जाते, म्हणजेच सर्व देवतांच्या आधी त्यांची पूजा केली जाते. पद्मपुराणांचा सृष्टी विभागात गणेश देवतांमध्ये कसा पूज्य आहे याचे वर्णन केले आहे. गणपतीला मोदक का आवडतात याचाही उल्लेख करण्यात आला आहे. खरं तर गणेशजींना मोदक का आवडतात? पद्मपुराणात एक कथा सांगितली आहे. पद्मपुराणानुसार ही कथा जाणून घेऊया. पद्मपुराणात या कथेचे वर्णन आहे. पद्मपुराणातील कथेनुसार कधीतरी माता पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून जन्म दिला. प्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली. माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मिलनातून गणेश आणि स्कंद नावाचे दोन पुत्र झाले. असे म्हणतात की त्या दोघांना पाहून देवांना खूप आनंद झाला आणि त्यांनी माता पार्वतीला अमृताने बनवलेला मोदक अर्पण केला. तो मोदक इतका आकर्षक होता की त्याच्या सुगंधाने संपूर्ण वातावरण उजळून निघाले. दोन्ही मुले माता पार्वतीला जेवण मागू लागली तेव्हा माता पार्वतीने सांगितले की जो धर्मानुसार वागेल त्यालाच तो मोदक दिला जाईल. गणेशजी हुशार निघाले. त्यांनी आईचे म्हणणे ऐकून स्कंद मोरावर बसला आणि तिन्ही लोकांच्या प्रवासाला निघाला. सर्व तीर्थक्षेत्री स्नान करून तो काही वेळात परतला. दुसरीकडे गणेशजी स्कंदपेक्षा अधिक बुद्धिमान निघाले. ते पालकांभोवती फिरतात आणि पालकांना तोंड देतात. तेव्हा उभं राहिलं, कारण आई वडिलांच्या भक्तीपेक्षा मोठा दुसरा धर्म नाही हे त्याला माहीत होतं. संपूर्ण ब्रह्मांड प्रदक्षिणा करून स्कंद परत आला तेव्हा त्याने माता पार्वतीकडे मोदक मागायला सुरुवात केली. मग माता पार्वती आई पार्वतीने असे सांगितले की आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा केली जाईल. यानंतर श्री गणेशाने ते दिव्य मोदक मोठ्या प्रेमाने खाल्ले. तेव्हापासून गणेशाला मोदक खूप आवडतात असे मानले जाते. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल किंवा तुम्हाला या गोष्टीबद्दल माहीत होते तर प्लीज कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया म्हणून असे कमेंट करा. आणि तुम्हाला अशा कथा आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा.